आज sonyacha bhav असा किती रुपयांनी बदलला की ज्यामुळे ग्राहकांना मोठा धक्का बसलाय? आज मार्केट उघडताच सोन्यामध्ये काय बदल झालाय की ज्यामुळे बाजारामध्ये प्रचंड तणाव निर्माण झालाय? गेल्या 2 महिन्यापासून सोन्याचे भाव वाढत होते, पण अचानक असं काय झालं की ज्यामुळे सराफा बाजार उघडताच सोन्यामध्ये अचानक मंदी कशी काय आली आहे? सोनं अचानक इतक्या रुपयांनी कसं काय उतरलं की ज्यामुळे ग्राहकांसाठी मोठी सुवर्ण संधी तयार झालेली आहे? आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव काय आहेत? आज सोनं खरेदी करण्यासाठी खरोखर संधी आहे का? सोन्याचे हे भाव किती दिवस राहणार आहे? त्याच्यामध्ये जो उतार सुरू आहे तो उतार किती दिवस सुरू राहणार आहे? ज्यांना लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचे त्यांनी लगेच खरेदी केलं पाहिजे का, की अजून सोन्याचा भाव उतरणार आहे? सोन्याची पुढची वाटचाल दसरा दिवाळीपर्यंत कशी असणार आहे? सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे. सोनं खरेदी करण्याचा तुमचा विचार असेल तर ही माहिती नक्कीच तुमचे हजारो लाखो रुपये वाचवू शकते. लक्षात घ्या, सोने चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला तो ऐतिहासिक आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटलेत. तुमच्या मनात प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहे? काही जण म्हणतायत दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतायत मागे जाईल. याचं तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारात नेमका काय ट्रेंड चालू आहे? तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान हे रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं, ते कधीच खाली येत नव्हतं. कोरोनासारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. मग अचानक असं का झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा. या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहेत, ज्यांना खरेदी करायचं होतं ते खुश झालेले आहेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 प्रति किलो होता. एका दिवसात तो 1,01,000 रुपये झाला. पाहता पाहता 1,78,000 प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी 1,44,000 रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात 40,000ची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्याने 1,02,000चा उच्चांक तोडून 1,12,000चा उच्चांक गाठलाय. पण जिथे सोनं टिकेल का? सोनं खाली आलं. रात्रीच्या जो घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली तिच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. गर्दी सकाळपासून झाली. सोनं रिसेट स्टेजमध्ये आहे की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे? मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय? तुम्ही सोनं खरेदी करायचं की थांबायचं?
सगळं सविस्तर सांगतो, पण त्याआधी आजचे ताजे भाव काय आहेत, जास्त न वेळ घालवता आजचे ताजे भाव पाहूयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार आहे, किती रुपयांनी भाव कमी झाले ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला खरेदीची सुवर्ण संधी आहे का हेही टिप सांगणार आहोत. पहा, आता 18 कॅरेट सोन्याचा दर, 1 ग्रामचा दर आहे 8,558 रुपये. 8 ग्राम सोनं आहे 68,464 रुपये. 10 ग्राम 85,580 रुपये. 22 कॅरेट सोन्याचा दर 1 ग्रामचा 10,497 रुपये. 8 ग्राम सोन्याचा दर 83,976 रुपये. 10 ग्राम वजनी 1,04,970 रुपये. 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा दर 1 ग्रामचा 11,410 रुपये. 8 ग्रॅम सोन्याचा दर तर 91,280 रुपये. 10 ग्रॅम वजनी 1,14,100. तर हा आजचा भाव आहे.
आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का? तर पहा, 24 कॅरेट सोनं हे किती रुपयांनी उतरलं आहे, 22 कॅरेट किती रुपयांनी उतरलं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढतंय. मग आता खरेदी करायचं की थांबायचं आहे दसऱ्याला, दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं आहे? कारण की लग्नसराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहावं? तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगितलं आहे की हे सोनं 1.5 लाखापर्यंत जाऊ शकतं. तर आता एक असाही सल्ला देण्यात आला आहे की ज्यांना सोनं घ्यायचं आहे त्यांनी आजच्या आजच खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण अशी एक माहिती देण्यात आली आहे, जर इतिहास बघितला तर 2009ला सोन्याचा भाव जवळपास 14,000 ते 16,000 रुपये तोळा होता. 15 एक हजार झाला, 21,000 ते 32,000 झाला आणि आता तो 1,12,000च्या पुढे निघून गेला आहे. मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचा आत्ता लग्न घर आहे, म्हणजे आता ज्याच्या घरात कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरू होणारच आहे. त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत, तर त्या पर्यायांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला स्वस्त सोनं मिळू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आज मी तिला खुश झालेले आहेत. पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल, कमी होईल, कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. मग आता पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा? मग त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का? मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत, त्यामध्ये सोन्याची यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, आता एक स्पष्टपणे सांगितलं आहे की यामध्ये जी खाद्यपदार्थ होते किंवा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चार चाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूंवरचा जो कर होता, काहींचा 28 टक्क्यांवरून 12% केला आहे, काहींचा 28वरून 18 केला आहे, तर काहींचा 12 18वरून 10 किंवा 5% करण्यात आला आहे. पण सोन्याचा जो GST होता तो मात्र 3% होता. मग 3% जो GST आहे तर त्या GSTमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काहीच सांगितलेलं नाही आहे. पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचं आहे तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागारांचा जो सल्ला आहे तो घेऊनच घ्यायला पाहिजे. आता सोन्याची किंमत आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा चक्रव्यूह. पहा, सोन्याचे दर फक्त भारतातील लग्नसराई किंवा मोदीजींच्या घोषणेवर अवलंबून नसतात. सोन्याच्या भावावर आंतरराष्ट्रीय बाजारात चाललेला खेळ थेट परिणाम करतो आणि तो समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आज सोन्याची किंमत येण्याची प्रमुख चार कारणे आहेत. एक, अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह आणि व्याजदर. सोन्याचा थेट संबंध अमेरिकेच्या मध्यवर्ती बँक म्हणजेच फेडरल रिझर्व्हच्या व्याजदराशी आहे. जेव्हा अमेरिकेतील व्याजदर वाढतात, तेव्हा गुंतवणूकदार सोन्यासारख्या नॉन यील्डिंग मालमत्तेतून आपले पैसे काढून बँकेत किंवा बॉन्ड्समध्ये गुंतवतात, कारण तिथे त्यांना निश्चित व्याज मिळतो. यामुळे सोन्याची मागणी कमी होते आणि किंमत खाली येते. पण जर आता व्याजदर कमी होण्याचे संकेत मिळत असतील, तर डॉलर कमकुवत होतो आणि सोन्याची चमक वाढते. सध्या बाजारात असा संकेत आहे की व्याजदर वाढवण्यावर ब्रेक लागेल, म्हणून सोन्यात पुन्हा तेजी पाहायला मिळत आहे. दोन, भूराजकीय तणाव. जेव्हा जगात युद्ध, राजकीय अस्थिरता किंवा मोठी आर्थिक संकट येतात, तेव्हा गुंतवणूकदार सर्वात सुरक्षित मानल्या जाणाऱ्या मालमत्तेकडे धावतात आणि ही मालमत्ता म्हणजे सोनं होय. भारत चीन सीमा तणाव असो किंवा मध्य पूर्वेकडील संघर्ष, अशा प्रत्येक मोठ्या जागतिक घटनेचा परिणाम सोन्याची मागणी वाढवतो आणि त्यामुळे दरही वाढतात. सध्या जागतिक स्तरावर जी अनिश्चितता आहे, तिने सोन्याच्या भावाला मजबूत आधार दिला आहे. तीन, डॉलरची ताकद. सोने हे आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिकन डॉलरमध्ये मोजले जाते. जेव्हा डॉलर मजबूत होतो, तेव्हा इतर चलनाधारकांना सोने खरेदी करणे महाग होते आणि मागणी कमी होते. याउलट जेव्हा डॉलर कमकुवत होतो, तेव्हा भारतीयांसारख्या लोकांना सोनं स्वस्त मिळते आणि मागणी वाढते. सध्या डॉलरची ताकद कमी होत असल्याने सोन्याच्या भावाच्या वाढीला मोठी गती मिळत आहे. चार, मध्यवर्ती बँकांची खरेदी. गेल्या 3 ते 4 वर्षापासून जगातल्या अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत. अनेक देश आता अमेरिकन डॉलरवरचे अवलंबित्व कमी करत आहेत आणि आपल्या परकीय गंगाजळीत फॉरेक्स रिझर्व्समध्ये सोन्याचा साठा वाढवत आहेत. जेव्हा एखादी मोठी बँक खरेदी करते, तेव्हा बाजारात मोठी मागणी तयार होते आणि किमती वाढतात. हा ट्रेंड अजूनही मजबूत आहे, त्यामुळे सोन्याचे दर खाली येण्याची शक्यता कमी आहे. आता आपण पाहूयात सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची सुवर्णसंधी, योग्य मार्ग कोणता. तुम्हाला जर सोनं घ्यायचं असेल तर खरेदी करायची की थांबायचं या प्रश्नापेक्षा कशा प्रकारे खरेदी करायचं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. विशेषतः लग्नसराईसाठी आणि गुंतवणुकीसाठी सोन्याचे तीन उत्तम पर्याय उपलब्ध आहेत, ज्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. टप्प्याटप्प्याने खरेदी. ज्यांना लग्नासाठी किंवा वर्षभरात गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं आहे, त्यांनी एकाच वेळी मोठी खरेदी करू नये. जेव्हा जेव्हा तुम्हाला बजेट मिळेल किंवा थोडीशी किंमत खाली आलेली दिसेल, तेव्हा तुम्ही 1 ग्राम, 8 ग्राम किंवा 10 ग्रामची छोटी खरेदी करून ठेवायची. उदाहरणार्थ, तुम्ही 1,15,000 रुपयांवर एक तोळा घेतला, भाव थोडा वाढून 1,20,000 झाला तरी दुसरा तोळा घेतला, भाव 1,28,000 झाला तरी तिसरा तोळा घेतला. असे केल्याने तुमच्या तिन्ही तोळ्यांची सरासरी किंमत 1,25,000 रुपये होईल. याला कॉस्ट एव्हरेजिंग असं म्हणतात. त्यामुळे जेव्हा भाव भविष्यात 1,50,000 किंवा त्याहून पुढे जाईल, तेव्हा तुम्हाला निश्चितपणे मोठा फायदा होईल. दोन, सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स. गुंतवणुकीच्या दृष्टीने सरकारने आणलेली ही सर्वात उत्तम योजना आहे. तुम्ही डायरेक्ट फिजिकल सोनं म्हणजेच दागिने किंवा बिस्किट न घेता सरकारकडून सोन्याचे बॉन्ड्स खरेदी करता. यावर तुम्हाला वर्षाला साधारणपणे 2 ते 2.50% म्हणजे 2.50% व्याज मिळतं. याची बॉन्डची मुदत 8 वर्षाची असते. 8 वर्षांनी जेव्हा तुम्ही हे बॉन्ड्स विकता, तेव्हा सोन्याचा जो काही भाव असेल तो तुम्हाला मिळतो आणि विशेष म्हणजे या संपूर्ण नफ्यावर तुम्हाला कोणताही कर म्हणजेच टॅक्स लागत नाही. शिवाय चोरी होण्याची भीती नाही, मेकिंग चार्जेस लागत नाहीत आणि शुद्धतेची म्हणजे 100% शुद्धता असते.
3, गोल्ड ETF आणि डिजिटल गोल्ड. ज्यांचा डीमॅट खातं आहे त्यांच्यासाठी गोल्ड ETF हा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही स्टॉक मार्केटप्रमाणे सोन्याचे युनिट्स खरेदी करू शकता. अगदी 1 रुपयापासून ही खरेदी करता येते. हे देखील मेकिंग चार्जेस आणि GSTपासून मुक्त असतात, पण यात दीर्घ मुदतीनंतर नफ्यावर कर लागू होतो. दसरा आणि दिवाळीचा अंदाज. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे दर कसे असतील? सध्याचा आंतरराष्ट्रीय ट्रेंड आणि भारतातील सणासुदीच्या मागणी पाहता सोन्याचे दर खाली येण्याची शक्यता फारच कमी आहे. जर सोन्याने आंतरराष्ट्रीय बाजारात $3800 प्रति अंशी पातळी ओलांडली तर देशांतर्गत बाजारात 10 ग्राम सोन्याचा भाव हा 24 कॅरेट 1,28,000 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. याची तीन मुख्य कारणे. एक, उत्सवी मागणी. दसरा, दिवाळी आणि त्यानंतर सुरू होणारी लग्नसराईमुळे भारतात सोन्याची मागणी प्रचंड वाढेल. मागणी वाढली की दर वाढणारच आहे. दोन, आर्थिक अनिश्चितता. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अनेक समस्या अजूनही आहेत, ज्यामुळे सोनं हे सुरक्षित गुंतवणूक म्हणून कायम राहणार आहे. तीन, सरकारी धोरणे. सध्या 3% GST व्यतिरिक्त गव्हर्नमेंटने आयात शुल्कामध्ये कोणतेही मोठे बदल केलेले नाहीत. जोपर्यंत शुल्क कमी होत नाही तोपर्यंत देशात सोन्याचे भाव हे उच्च पातळीवरच राहतील. त्यामुळे ज्यांना लग्नसराईसाठी दागिने घ्यायचे त्यांनी आजच्या भावात खरेदी करणं किंवा टप्प्याटप्प्याने खरेदी करणं हाच योग्य निर्णय राहील. कारण की जर तुम्ही भावाची वाट पाहत बसलात तर सोनं 1.5 लाखाच्या दिशेने वाटचाल करू शकता आणि मग खरेदी करणे अधिकच महाग ठरू शकतं. आता महत्त्वाचा जो सल्ला आहे तो कशा पद्धतीने असेल की मग खरंच खरेदी करायचं की कसं करायचं? एक जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो रेट आहे तर तो आता उच्चांक पातळीला देखील त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना जर लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं आता खरेदी करणं गरजेचं आहे. कारण की वाट पाहत बसतील तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमा करून थोडं थोडं त्या ठिकाणी जर जमा करत गेला तर नक्कीच तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्ही काही 1 लाखाला खरेदी केलं, काही 1 लाख 5 लाख, काही 1 लाख 10ला, 1 लाख 15ला, 1 लाख 20ला, असं करत करत प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात आणि त्यांचं जर ॲव्हरेजिंग काढलं, उदाहरणार्थ तुम्ही 1 लाख रुपयापासून भाव सुरू केला आणि 1,50,000पर्यंत तुम्ही जर त्या ठिकाणी 5 तोळा सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे ॲव्हरेजिंग जर काढलं तर ते ॲव्हरेजिंग तुम्हाला 1 लाखाच्या आसपास येईल, म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही ॲव्हरेजिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तर हा एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचं, विक्री करायचं यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ जी आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालं. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची जी डिमांड आहे ती वाढणारच आहे आणि लग्नसराईत आणखीनच डिमांड वाढणार आहे. त्यामुळे सोनं हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त दिसत आहेत. तर तो सोन्याच्या भावावर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.